इलेक्शन म्हटलं की कार्यकर्ता आला आणि कार्यकर्ता आतरंगी असेल तर भल्या भल्यांची बंबेरी उडते. महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेले दादूशेठ मांगडे पाटील सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात वागळवाडीच्या परिसरात फेमस झालेत. ते आपल्यावर आहेत. दादूशेठ फेमस झाले ह्याला वेगवेगळी कारणं आहेतच, पण आता त्यांनी फक्त 15 दिवसात दोन पक्ष बदलले आणि आता सध्या त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. दादूशेठ, पहिलं खरं एक सांगायचं की अचानक पक्ष दोन तीन तीन बदलले.
ना ना, प्रथम मी पवार साहेबांच्या पक्षातच काम करत होतो. पण शेवटी काय झालं, शेवटी मी ठरवले की बारामती तालुक्याचा जरी विकास करायचा असेल तर तो विकास फक्त आपले उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबच हे करू शकतात. त्यामुळे मी निर्णय घेतला. प्रथम जो मी तेव्हा पवार साहेबांचं काम करतो तेव्हा मी सुप्रियाताईंचा युगेंद्रदादाचा दौरा असेल व सुप्रियाताईंचा उद्घाटनाच ऑफिस असेल तेव्हा मी सुप्रियाताईंना माझी ताकद दाखवून दिली. मी तिथे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी ऑफिसच्या टायमाला मी त्या ठिकाणी गोळा करून मी या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन केलं व आमच्या वागळवाडी गावात पण युगेंद्रदादांचा दौरा होता तेव्हा पण मी त्या त्या ठिकाणी 400 ते 500 कार्यकर्त्यांचा मी युगेंद्रदादांच्या उपस्थित प्रवेश पण केला. पण काही काळांतराने मला वरिष्ठ नेते मंडळींनी सांगितले, शेवटी दादू तुला जर भविष्यात राजकारणात पुढे जायचं असेल तर तुला अजितदादांचं नेतृत्व मान्य करावं लागेल. व मी अजितदादांशी 24 तारखेला सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी संपर्क केला.
अगदी टायमिंग नुसार.
हो, आधी टायमिंगनुसार मला हो मी अजितदादांकडून शब्द घेतला, दादा मी तुमच्या पक्षाचं काम करेल पण मला जिल्ह्याची जबाबदारी द्यावी. हो मी 26 मार्चला बारामती लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या नेतृत्वाखाली मी आपले राष्ट्रवादी भवन
अजून निवडून यायच्यात.
लोकप्रिय खासदार, लोकप्रिय भावी खासदार व उमेदवार सुनेत्रा वहिनी यांच्या उपस्थित मी 26 तारखेला आपल्या बारामती येथे प्रवेश केला व तिथून पुढे मी एकदा प्रवेश केल्यानंतर माझी यंत्रणा माझी जी 12 वाजताची जी यंत्रणा आहे,
रात्रीच्या 12 वाजता दादूशेठची यंत्रणा लागते, कशी लागते ती?
ना ना, जी माझी जेव्हा रात्रीच्या 12 वाजता यंत्रणा लागते तेव्हा मी अन्य कार्यकर्त्यांना फोन असू द्यावं, जो कामाची माझी पद्धत आहे ती मी माझी मलाच माहिती आहे. त्याच्यामुळे मी रात्रीच्या 12 वाजता कामाला लागलो की तिथून मोर जो उमेदवाराचा मी प्रचार करेल तो उमेदवार येणाऱ्या लोकसभेत.
दादूशेठ, थांबा थांबा थांबा, काय म्हणला? जो उमेदवार तुमचा ठरला ना उमेदवार?
ना, उमेदवार ठरलाय की म्हणजे आमचा उमेदवार सुनेत्रा अजितदादा वहिनी हेच माझा उमेदवार आहे. आणि या उमेदवाराला मी 1.5 लाखाच्या वर लीड देऊनच मी या ठिकाणी मी शांत बसणार आहे. तोपर्यंत मी माझा रात्रीचा दिवस करून मी जो अजितदादांना शब्द दिलाय तो मी पूर्णत्व नेण्यासाठी मी काम करेल.
बरं, मला एक सांगायचं, रात्रीच्या 12 वाजता सगळी लोक झोपलेली असतात, तुमची यंत्रणा जागी असून लोकांना का त्रास देता मग?
ना ना, रात्रीच्या 12 वाजता माझे एकच काम असतं की पहाटेची माणसं 5 वाजता उठतात, त्यामुळे रात्रीच्या माझे एकच टार्गेट असतं, माझ्या मोबाईलमध्ये संपर्क 11 ते 12 हजार संपर्क नंबर आहेत. त्यांना रात्रीचं फक्त माझं एकच असतं, त्यांना मेसेज टाकायचे, त्यांना आपल्या वहिनींचं काम समजून सांगायचं. सकाळी ते मेसेज पाहिले की त्यांच्या उठल्या उठल्या डोक्यात एकच आलं पाहिजे, सुनेत्रा वहिनी. कारण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून मोदी साहेब असतील व अन्य नेते मंडळी आज देशाच्या कानाकोपऱ्यात आज प्रसिद्ध झालेत. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सुनेत्रा वहिनी व ग्राउंडवर पण मी काम करत आहे. दौलत नाना शितोळे असतील, कालच मी पुरंदर दौऱ्यात पुरंदर तालुक्यात मिटिंग घेऊन मी तेथे पण दौरा आपल्या ह्यांचा अजितदादांचे पुतणे श्रीकांत दादांच्या पण दौऱ्यात आजपासून मी नियोजन पुरंदर तालुक्यात लावले आहे.
बरं, आम्ही बोलायचं का नाही का तुम्हीच बोलायचं फक्त?
हा, बोला ना सर, आपण पण.
मला एक सांगा, ज्या लोकांच्या तुम्ही सातत्यानं काही काही ना काही काही भ्रष्टाचार काढत राहिला, त्याच लोकांचे तुम्ही आता काम जुळवून घेताय, कसं जुळवायला?
नाही, नाही.
थांबा, जुळवायला तुम्हाला जमलंय का? का सगळ्यांशी जुळत आलं का?
नाही नाही, सध्या तरी मी वाघळवाडी ग्रामपंचायतचा हिशेब लोकसभा निवडणूक पुरता मी शांतीला थांबवला आहे. एकदा निवडणूक झाली की मी जून महिन्यापासून पुन्हा जो वाघळवाडी ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याबाबत मी आवाज उठवणार. मी जरी आज अजितदादांच्या गटात काम करत असलो तरी मी भ्रष्टाचाराच्या विषयी मी कुठल्या नेत्यावर कॉम्प्रोमाइज करणार नाही. शेवटी माझं नाव हे भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवत असल्यामुळे माझं झालेलं आहे, त्याच्यामुळे नो कॉम्प्रोमाइज वाघळवाडी भ्रष्टाचार.
वाघळवाडीच्या गावाच्या भ्रष्टाचार, कथित भ्रष्टाचार जे काय तुम्ही म्हणताय ते, त्याबद्दल काय तुम्ही माघार घेणार?
नाही, कुठला मी अर्जही माघार घेणार नाही. कारण माझ्या यांनी खोटी अट्रॉसिटी असू द्या, खोटे माझ्या अन्य केस दाखल करून मी जेलची हवा भोगलेली आहे, त्याचा प्रत्यय मला झालेला आहे. त्यामुळे जोपर्यंत वाघळवाडी ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार सिद्ध होत नाही तोपर्यंत माझी मी लढाई चालू ठेवणार.
बरं, आता वाघळवाडीचं सोडा, पण अनेकदा असा एक विषय येतो की ज्या ज्या वेळी तुम्ही आता नवीन आता पुन्हा म्हणजे पक्षात प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे केलेलं आहे. मला एक सांगा की तुमचा आता प्रचार कसा सुरू आहे?
ना ना, माझा आता प्रचार मला अजितदादांनी काल पुणे जिल्हा राष्ट्रवादी व काँग्रेस संघटनेची सरचिटणीसपदी मला निवड दिली व दादांना मी शब्द दिलाय, दादा जो मला आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात जो माझा 2 ते 3 लाख मतदारपर्यंत संपर्क आहे, आदरणीय आपले जय मल्हार क्रांती संघटनेचे नेते दौलत नाना शितोळे यांच्या समेत माझी चर्चा झाली. आपले विजय बापू शिवतारे असतील व अन्य आमदारांशी माझा दररोजचा कॉन्टॅक्ट चालू असतं व या सर्वांचा मी एकत्रित करण्याचा प्रयत्न नक्की अजितदादांच्या व मोदी साहेबांचं अबकी बार 400 पार स्वप्न पूर्ण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
अजितदादांशी कॉन्टॅक्ट केलाय का कधी?
अजितदादांचा माझा आठवड्यात 3 वेळा फोन असतो. मी सध्या हनुमंत पाटील साहेब व मुसळे साहेब यांच्या संपर्कात डेली आहे.
सध्या ऊन जास्त आहे, मग ह्या उन्हाच्या ह्याच्यात प्रचाराचं नियोजन कसं आहे?
नाही नाही, उन्हाच्या ह्याच्यात आम्ही सकाळी 7 ते 11 पर्यंत प्रचाराचं नियोजन करतो. सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत आम्ही सर्व मतदारांना भेटू शकतो. दुपारच्या वेळेस आमचे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार चालू असतो.
प्रचाराला भेटायला गेल्यानंतर शेतकरी काय म्हणतात? समजा आता इथं कांदा दिसतोय, आहे ना कांदा?
हो, आहे ना.
काय कांद्याला भाव नाहीये, शेतकरी काय बोलतायत का?
नाही नाही, शेतकऱ्यांचं तर तसं अनेक प्रश्न आहेत. कोणाचं ऊसाचं आहे, कोणाचं कांद्याचं आहे. तर मी शेतकऱ्यांना एकच निरोप देतो, मी सांगेल, आमचा जर महायुतीचा उमेदवार आपण बारामती तालुक्यात येईन बहुसंख्येने निवडून दिला तर मी हक्काने अजितदादा असू दे, मोदी साहेबांपाशी मी तुमचे प्रश्न मांडेल. हो, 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 मी शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
खरं तर अख्ख्या महाराष्ट्रात दादूशेठ मांगडे व्हायरल झाले वेगवेगळ्या कामाने, तशी तडप या पुढच्या भागात दिसणार?
नाही नाही, इथून पुढे आता मला अजितदादांनी जी जबाबदारी दिली की मी नुसते पुणे जिल्ह्याच्या बॉडीवर मी काम न करता माझे स्वप्न आहे मला महाराष्ट्राच्या बॉडीवर मी अजितदादांना लोकसभेत काम दाखवेल व अजितदादा मला तो शब्द पूर्ण करतील, मला महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षापर मला जबाबदारी देतील व ती जबाबदारी मी चोखपणे पार पाडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब यांचा मी तळागाळात पोहोचवण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल.
वाघवाडीचा एक भ्रष्टाचार बाहेर काढला कुठला तरी काय तर तुमच्यावर फार इतक्या हाणामाऱ्या अमुक तमुक केसेस सगळ्या झाल्या, तुम्ही महाराष्ट्रात गेल्यावर कसं काय व्हायचं?
ना नाही, शेवटी कसं आहे, शेवटी मी बी संघर्ष योद्धा, किती माझ्या खोट्या केस झाले तर शेवटी परमेश्वर बघत असतो, शेवटी कोर्टात सत्याचा विजय होत असतो.
तुम्ही जो पुढे सगळे
त्याच्यामुळे माझ्या असले किती खोट्या केस झाल्या तर मी कोणाला बळी पडणार नाही. शेवटी संघर्ष करत असतात, पोलीस स्टेशन केस या होत असतात व राजकारणात हे बी आल्याशिवाय माणसांना कळत नाही. त्यामुळे मी आज सगळ्यांना उरून पुरेल व मी माझ्यावर किती खोट्या केस केले तर मी शेवटी अजितदादांचं काम करायचं काय सोडणार नाही व सुनेत्रा वहिनी यांना बहुमताने विजय करण्यासाठी नक्की प्रयत्न करेल.
एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळीकडे जर तुम्ही संघर्ष योद्धा मानला, शरद पवारांना पण संघर्ष योद्धा मानतात, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, पवार साहेबांचं तर काम आहेच, पण शेवटी आज अजितदादांच्या पक्षात मला जी जबाबदारी दिली ती मी योग्य रीतीने जबाबदारी पार पाडून जो अजितदादांना शब्द दिलाय 2 लाखाच्या मताधिक्याने मला वहिनींना निवडून आणून दाखवायचंय, तो मी काल अजितदादांना शब्द दिला तो मी पूर्ण करण्यासाठी माझी यंत्रणा व माझे जो मित्र परिवार आहे मी त्यांना कामाला लावलेला आहे. आज माझा 5 वाजता पुरंदर तालुक्यात आपले दौरा आहे, होते ते मी महायुतीच्या उमेदवारांना जो उमेदवार जो आपल्या पेम्पलेट दिला त्याबद्दल मी तिथल्या ग्रामस्थांना संपर्क करून त्या ठिकाणी मी मार्गदर्शन करणार आहे.
हे तेच दादू शेठ आहेत की ज्यांनी काही दिवस आधी म्हणजे अगदी आता एक 10-15 दिवस झाले असतील युगेंद्र पवारांच्या समोर धडाकेबाज भाषण केलं आणि युगेंद्र पवारांनी त्यांच्या भाषणात 3 मिनिटं त्यांचं कौतुक केलं आणि ते लगेचच दुसऱ्या आठवड्यात.
नाही नाही, युगेंद्र दादांनी पण माझं कौतुक केलं, कारण युगेंद्र दादांना पण कळलं. युगेंद्र दादा आज अख्ख्या बारामती लोकसभा मतदारसंघात दौरा करत असताना त्यांनी त्या दिवशीचा जे दौरा आमच्या वागळवाडीत झाला तो दौरा कुठल्याच गावात झाला नाही. आज युगेंद्र दादांचा आपण पण स्वतः दौरा बघत आहात. युगेंद्र दादांवर पण माझं प्रेम आहे, पण सध्या मी अजित दादांच्या पक्षाचं काम करत असले तरी युगेंद्र दादांशी माझे मित्रत्वाचे संबंध राहतील व मी ते, कारण मी राजकारणाच्या पलीकडे मी मित्र जपणारे कार्यकर्ता आहे. त्याच्या
मला एक सांगा, नेमकं ऑफिस कुठे तुमचं रात्री 12 वाजता सुरू होतं ते?
नाही नाही, माझे ऑफिस सध्या करंजे पूल आहे, मी त्याचा काय पत्ता देऊ शकत नाही कारण सध्या ते गुप्त आहे.
का बरं? नाही नाही, हवा ते गुप्त असू द्यात, पण तुम्ही तिथे जाता ना दररोज रात्री 12 वाजता? कुठे जाता तुम्ही?
आपले करंजे पूल येते.
ते कुठे ऑफिस आहे नेमकं?
आहे करंजे पूल पेट्रोल पंपासमोर ऑफिस आहे माझं.
आता सांगितलं का मी?
आता पंप सांगितलंय ना ऑफिस?
पुन्हा आहे ना.
आणि किती लोक असतात तुमच्याकडे?
नाही ना, ऑफिसला माझे तिथे 8 ते 9 माझे IT engineer व जे आज डिप्लोमाला शिक्षण घेत असे युवक माझ्याबरोबर असतात. ते युवकांच्या नेतृत्वाखाली मी सोशल मीडिया असू द्या व अन्य युवकांना एकत्र करण्याचं काम माझं रात्रीच्या 12 वाजता चालू राहते.
रात्रीच्या 12 वाजल्यापासून काम सुरू होतं, किती वाजून चालतं तुमचं?
माझं रात्री ते 12 ते पहाटे 3 पर्यंत काम चालू राहते. व जसं नाही ना, मी झोपतो 3 ते 6 वाजेपर्यंत.
झोपता कधी? त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मी सकाळी 7 वाजता कामाला लागतो. जे माझे युवकांचा माझे संपर्क आहे त्यांच्या डेली संपर्कात राहून 8 वाजता मी वहिनींचा प्रचाराला सुरुवात करीत असतो.
रात्री 12 वाजता ज्यांची यंत्रणा सुरू होते ते दादूशेठ मांगडे महाराष्ट्रात व्हायरल आहेत. एखादा अतरंगी कार्यकर्ता खरं तर वेगळ्या पद्धतीने बोलत असला तरी त्याच्या दम असतो, अशा स्वरूपाचं हे काम आहे. अनेक वेळा दादूशेठ मांगड्यांना कधी मारहाण झाली, कधी केसेस झाल्या, कधी तुरुंगात जावं लागलं, पण गडी हटला नाही. गडी त्याच्या मुद्द्यावर मात्र कायम राहिला. रात्रीच्या 12 वाजता यंत्रणा सुरू असते म्हणून काही जण हसतात, पण दादूशेठ स्वतःच्या मनावरती ठाम असतो. आणि हाच दादूशेठ आता फक्त तालुक्यात नाही, वागळवाडी गावात नाही, तो संपूर्ण पुणे जिल्ह्यात फिरतोय. म्हणजे अगदी त्या त्या पुणे जिल्ह्यातल्या 6 तालुक्याच्या, म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या 6 तालुक्यात फिरतोय आणि 6 तालुक्यातल्या लोकांशी तो संपर्क ठेवतोय. त्याला असं म्हणायचं की मला 3 लाख मतांनी मला सुनेत्रा वहिनींना निवडून आणायचंय आणि तो आता अगदी एकदम भुंगाट कामाला लागलेला आहे. आपण होतो वागळवाडीत, दादू शेठला भेटायला आलतो. धन्यवाद.